चालू आहे. किती लागवड केलेली?
तीन एकर होती, तीन एकर लावलेली होती.
अच्छा. आज तर का- काढणी चालू आहे, तर कसं अं, उत्पन्न वगैरे किती येईल?
उत्पन्न यावर्षी घट आहे दादा.
हा.
यावर्षी काय झालेलं आहे, पाणी पावसाळ्यामुळे बाजरी पोकळ राहून गेली, त्याच्यामुळे मजूर भेटत नाही आणि सर्व गोष्टींचे सात आठ रुपये काहीच होत नाही आणि मजुरी सुद्धा निघत नाही. यावर्षी अशी कंडिशन झालेली आहे.
खर्च लागलेला आहे, भरपूर खर्च लागलेला आहे.
खर्च भरपूर लागलेला आहे. हो.
आणि भाव क- भाव क-
भाव अठराशे तर दोन हजार देत आहे व्यापारी,
ते परवडत नाही.
परवडत नाही.
अच्छा. आणि आता मशीन मशीनच्या सहाय्याने काढणे चालू आहे,
हो, मशीनच्या सहाय्यानेच काढणं चालू आहे.
त्याचाही अं, खर्च
तरी मजूर हा खर्च वाढलेला आहे ना, मशीनचे बी दोनशे रुपये पोत आहे.
बरोबर. म्हणजे आता जो लागलेला खर्च तो निघेल का?
नाही निघणार. तीस तीस क्विंटल येईल ते फक्त, तीन एकर मध्ये तीस क्विंटल येईल.
हो.
ऐंशी मजूर लागून गेलं.
ऐंशी मजूर काढण्या कापण्याला.
हा, कापणी काढणी सर्व गोष्टीला म मजूर लागून गेलं.
अच्छा.
हा,
मग आणि भाव पाहिजे त्या प्रमाणात नाही.
भेटत नाही भाव.
म्हणजे फक्त.
शेतकऱ्याचे जे नुकसान आहे हो सर्व.
अच्छा.
हा,
म्हणजे जो शेतकऱ्यांना दगड मालाला हमी भाव दिला पाहिजे.
दिला पाहिजे, आम्ही भाव दिला पाहिजे.
आणि भाव दिला तर म्हणजे शेतकरी कुठंतरी जग.
हा, कधी कुठेतरी काहीतरी त्याला मदत मिळेल असं.
बरोबर बरोबर. आता काय फक्त मेहनतच आहे आम्हाला.
हा, मेहनत म्हणजे मेहनत सुद्धा होत नाही पूर्ण, ते ते सुद्धा निघत नाही.
नाही.
हा, एवढी बेकार कंडिशन आहे. दोन वेळेस पाऊस येऊन गेला, त्या पावसामुळे पूर्ण हे होऊन गेलं, घाण होऊन गेली.